मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. सध्या एक विषय मोठ्या चर्चेमध्ये आहे, तो विषय म्हणजे औरंगजेबाची खुलदाबाद इथली कबर जी आहे ती उखडून टाकावी अशी मागणी काही संघटना करतायत. 1707ला औरंगजेबाचा मृत्यू झाला. औरंगजेबाचं दफन महाराष्ट्रात केलं गेलं. औरंगजेबाची कबर ही काही लोकांना आता अडचणीची वाटू लागलेली आहे. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातनं उखडून टाका अशी मागणी अलीकडच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांसह अनेक राजकीय संघटनांनी केली गेलेली आहे आणि त्यामुळं हा विषय नव्यानं चर्चेत येतो आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि मोगल यांच्यातला संघर्ष याची नोंद इतिहासाने घेतलेली आहे. औरंगजेबाची कबर उखडून टाका अशी मागणी 2025 पूर्वी महाराष्ट्रातून आणि भारतातून कोणी केली नव्हती. औरंगजेबाची कबर ही तत्पूर्वी कोणाला अडचणीची वाटली नव्हती. छावा नावाचा सिनेमा आला. छत्रपती संभाजी महाराजांवर औरंगजेबाने केलेले अत्याचार हे सर्वसामान्य माणसांपर्यंत छावा या सिनेमातनं पोचले आणि ते बघितल्यानंतर सामान्य माणूस पेटून उठला. याचा फायदा घ्यावा असं काही व्यक्तींना, काही संघटनांना वाटलं असलं पाहिजे आणि त्यातूनच ही मागणी पुढे आली. पहिल्यांदा आपल्याला ठरवावं लागेल की औरंगजेबाची खुलदाबादमधली कबर हे स्मारक कोणाचं आहे. औरंगजेबाची खुलदाबादमधली कबर हे औरंगजेबाचं स्मारक आहे असं ज्यांना वाटत असेल त्यांनी इतिहास एकदा वाचून पाहिला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातल्या संघर्षाचं वर्णन एका इतिहासाच्या अभ्यासकानं केलेलं आहे. हा इतिहासाचा अभ्यासक म्हणतो, 17व्या शतकात मध्ययुगामध्ये भारताच्या राजकीय रंगमंचावर एक अद्भुत नाट्य घडत होतं. त्या नाटकाच्या पूर्वार्धामध्ये नायक अदृश्य खलनायकाविरुद्ध लढत होता. नायक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि खलनायक म्हणजे औरंगजेब आहे. 17व्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये नायक असलेले छत्रपती शिवाजी महाराज अदृश्य खलनायकाविरुद्ध, औरंगजेबाविरुद्ध लढत होते असं सांगून हा इतिहासाचा अभ्यासक पुढे असं म्हणतो की नाटकाचा उत्तरार्ध हा त्यापेक्षा रोमांचक आहे. मृत होऊन गेलेल्या नायकाविरुद्ध खलनायक लढत होता, परंतु खलनायकाला विजय मिळवता येत नव्हता. सर जदुनाथ सरकारांनी या घटनेचं वर्णन मोठं मनोज्ञ केलेलं आहे. सर जदुनाथ सरकार असं म्हणतात की औरंगजेबानं विजयामागून विजय संपादन केले, पण तो युद्ध जिंकू शकत नव्हता. लढायांमागून लढाया औरंगजेबानं जिंकल्या, पण तो मराठ्यांना पराभूत करू शकत नव्हता. औरंगजेब मराठ्यांना पराभूत करू शकला नाही, कारण मराठ्यांच्या मनामध्ये स्वातंत्र्याची आणि स्वाभिमानाची जी ज्योत, जे स्फुल्लिंग छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं होतं ते औरंगजेबाला कधीही पुसून टाकता आलं नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे तुलनेनं लहान होतं. आत्ताच्या भौगोलिक भाषेत बोलायचं झालं तर 3-3.5 जिल्ह्यामध्ये मावेल एवढं शिवाजी महाराजांचं राज्य होतं. दक्षिणेतला एक जमीनदार अशा प्रकारची भावना औरंगजेबाची छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची होती. असं असताना औरंगजेब 1681मध्ये छत्रपती शिवाजीराजांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य बुडवण्यासाठी दक्षिणेत आला. दक्षिणेमध्ये अखंड 27 वर्ष औरंगजेब आला. औरंगजेबानं एकदा दिल्ली 1681मध्ये सोडल्यानंतर 1707पर्यंत, त्याच्या मृत्यूपर्यंत औरंगजेबाला परत उत्तर पाहायला मिळाली नाही, दिल्ली बघायला मिळाली नाही. 27 वर्षाच्या अखंड लढ्यामध्ये एकटा औरंगजेब मराठ्यांशी लढत होता. या लढाईतल्या पहिल्या 9 वर्षामध्ये मराठ्यांचं नेतृत्व छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. पुढच्या 11 वर्षामध्ये मराठ्यांचं नेतृत्व छत्रपती राजाराम महाराजांनी केलं. 3 मार्च 1700 या दिवशी राजाराम महाराजांचा मृत्यू झाला आणि राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर ते औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत, औरंगजेबाला इथल्या मातीत गाडेपर्यंत पुढची 7 वर्ष मराठ्यांचं नेतृत्व महाराणी ताराबाई यांनी केलेलं आहे. असा एक अद्भुत संघर्ष जो आहे तो मोगलांमध्ये आणि मराठ्यांमध्ये झालेला आहे. या संघर्षामध्ये मराठ्यांकडे प्रतिकूल साधनसामग्री होती. या संघर्षामध्ये मराठ्यांकडे अत्यंत प्रतिकूल असं सैन्य होतं. औरंगजेबाच्या अफाट शक्तीपुढे टिकेल असं मराठ्यांकडे काहीही नव्हतं. औरंगजेबाचं संकट म्हणजे मराठ्यांसाठी आसमानी आणि सुलतानी संकट होतं. परंतु या संकटाशी मराठ्यांनी 27 वर्ष मुकाबला केला आणि मराठे या संकटातून, या संघर्षातून तावून सुलाखून निघाले. मराठ्यांनी शेवटपर्यंत माघार घेतली नाही. मराठे पराभूत झाले असा इतिहास सांगत नाही. मराठे औरंगजेबाशी लढत राहिले, पुन्हा पुन्हा लढत राहिले. हा मराठ्यांचा गौरवशाली इतिहास आहे. म्हणजे जो औरंगजेब छत्रपती शिवाजीराजांचं हिंदवी स्वराज्य नष्ट करण्याकरता दक्षिणेत आला, 27 वर्ष लढला, संघर्ष करून राहिला, त्या औरंगजेबाला रिकाम्या हातानं दक्षिणेतून उत्तरेकडे परत जावयाची वेळ आलेली होती. औरंगजेबानं अहमदनगरच्या पुढचा प्रवास केल्यानंतर दक्षिण दिग्विजयाचं औरंगजेबाचं स्वप्न हे अपूर्ण राहिलं आणि मराठ्यांना आपण कधीच पराभूत करू शकत नाही, मराठी आपल्याला कधीच शरण येणार नाहीत, हे सत्य स्वीकारून औरंगजेब जो आहे तो पुन्हा उत्तरेकडे चाललेला होता. अशा परिस्थितीमध्ये औरंगजेबाचा संपूर्ण पराभव मराठ्यांनी या 27 वर्षाच्या संघर्षात केला असं म्हटलं तर वावगं होऊ नये. भारतावर 49 वर्ष राज्य करणारा औरंगजेबासारखा अत्यंत क्रूर आणि कपटी राज्यकर्ता आहे तो दक्षिणेत येतो आणि दक्षिणेतले मराठे 27 वर्ष त्याच्याशी संघर्ष करून त्याचा मृत्यू महाराष्ट्रामध्ये घडवून आणतात. एक वयाच्या 89व्या वर्षी वार्धक्यामुळं जर्जर झालेला आणि थकलेला औरंगजेब जो आहे तो इथं महाराष्ट्रात मरण पावलेला आहे. औरंगजेबाचा मृत्यू ही नैसर्गिक गोष्ट नव्हती. औरंगजेबाचा मृत्यू झाला त्याला मराठ्यांनी दिलेला प्रदीर्घ लढा कारणीभूत होता.
या 27 वर्षाच्या कालखंडामध्ये औरंगजेबानं मोगल साम्राज्याची घडी विस्कळीत केली. मोगलांची आर्थिक सत्ता ही हिंदुस्थानवर होती, पण ती खिळखिळीत झाली. मोगलांचं एकसंघ साम्राज्य जे आहे ते देखील खिळखिळीत झालं. इतकंच नव्हे तर उत्तरेमध्ये मोगलांना न जुमानता पंजाबमध्ये शीख, राजस्थानमध्ये रजपूत आणि इतर ठिकाणीही स्थानिक राज्यकर्ते जे आहेत ते मोगल सत्तेविरुद्ध उभं राहण्याचा प्रयत्न करतायत. अशी परिस्थिती 1700 नंतरच्या कालखंडामध्ये शेवटच्या 7 वर्षात औरंगजेबाला दिसायला लागलेली होती. प्रचंड संपत्ती, प्रचंड सैन्य जे आहे ते औरंगजेबानं या संघर्षामध्ये पणाला लावलं आणि नष्ट केलं. अशा या संघर्षामध्ये जर औरंगजेबाचा पराभव झाला असेल आणि मराठे विशुगिशु वृत्तीनं औरंगजेबाशी लढत राहिले असतील तर मराठ्यांनी औरंगजेब आणि मराठे यांच्यातलं युद्ध जिंकलेलं आहे. खरं पाहता हे युद्ध 27 वर्षाचं नाही आहे. 4 फेब्रुवारी 1670ला छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे, नरवीर तानाजींना सिंहगड जिंकण्यासाठी पाठवलं आणि आपला मोगलांविरुद्धचा संघर्ष सुरू केला. तो संघर्ष संपला तो औरंगजेबाच्या मृत्यूनं संपला. पहिले 10 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज आणि पुढचे 27 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस औरंगजेबाशी अखंडपणानं लढलेले आहेत आणि मोगल साम्राज्याची कबरच जणू मराठ्यांनी जे आहे ते दक्षिणेमध्ये बांधलेली आहे, उभी केलेली आहे. तेव्हा औरंगजेबाची कबर आम्हाला पाडायची आहे, औरंगजेबाची कबर आम्हाला महाराष्ट्रात सहन होत नाही असं म्हणणाऱ्यांनी कृपया लक्षात घ्या की खुलदाबादला जी कबर आहे ती औरंगजेबाच्या स्मृतीचं स्मारक नाही आहे. खुलदाबादमधली औरंगजेबाची कबर हे मराठ्यांच्या पराक्रमाचं, मराठ्यांच्या विजिगीषु वृत्तीचं आणि मराठ्यांनी 37 वर्ष मोगलांशी केलेल्या अथक संघर्षाचं एक स्मारक आहे, हे आपण स्वीकारलं पाहिजे. मराठे आणि औरंगजेब यांच्यातला संघर्ष अतिशय कडवा झालेला आहे. संपूर्ण भारत औरंगजेबाच्या आधिपत्याखाली गेलेला असताना सुद्धा औरंगजेबाला शरण न येता ज्या जिद्दीनं छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस महाराजांनंतर 27 वर्ष लढलेले आहेत त्या शौर्याची वर्णनं इतिहासाच्या पानापानांमध्ये आढळतात. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान असू देत, नाहीतर जिंजीच्या किल्ल्यामध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी केलेला अथक संघर्ष असू देत, महाराणी ताराबाई यांनी तर इतिहासाच्या पानापानावर त्यांच्या कर्तृत्वाची पदचिन्ह जी आहेत ती उमटवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. हे सारं यश मराठ्यांच्या पराक्रमाचं, मराठ्यांच्या लढाईचं आणि मराठ्यांनी केलेल्या अविरत संघर्षाचं जर आपल्याला कुठं जाणवत असेल तर ते औरंगजेबाच्या कबरीच्या इथे जाणवतं. औरंगजेबाची कबर हे औरंगजेबाचं स्मारक नाही. औरंगजेबाचं स्मारक उभं करावं असं औरंगजेबाच्या वारसांनाही वाटलं नसतं आणि वारसांनीही औरंगजेबाचं स्मारक उभं केलं नसतं. मोहम्मद सुलतान नावाचा औरंगजेबाचा मुलगा औरंगजेबानंच कैदेत टाकला आणि तिथं मरण पावला.
जैबुन्निसा नावाची औरंगजेबाची मुलगी औरंगजेबानंच कैदेत टाकली आणि ती तिथंच मरण पावली. मोहम्मद अकबर नावाचा औरंगजेबाचा मुलगा औरंगजेबाच्या भीतीनं भारत सोडून इराणला गेला, तिथून पर्शियाला गेला आणि तिथंच तो मरण पावला. औरंगजेबाचे वारसही त्याचे नव्हते आणि औरंगजेबही त्याच्या वारसांचा नव्हता. अशा परिस्थितीमध्ये औरंगजेबासारख्या क्रूर राजकारण्याशी लढून मराठ्यांनी एवढा अद्भुत विजय मिळवला असेल आणि तो इतिहास हा आमच्यासाठी गौरवशाली इतिहास असेल तर त्या इतिहासाचं सगळ्यात मोठं चिन्ह असलेलं अफजल खानाची कबर हे आमच्या गौरवाचं स्मारक आहे. हे मराठ्यांच्या पराक्रमाचं स्मारक आहे. हे मराठ्यांनी मिळवलेल्या अद्भुत यशाचं स्मारक आहे. त्या स्मारकाला धक्का लावावा, ते स्मारक महाराष्ट्रातनं उखडून टाकावं असं ज्यांना वाटतं आहे त्यांना मराठ्यांचा पराक्रमच जणू महाराष्ट्रातनं उखडून टाकायचा आहे की काय अशा प्रकारची शंका येते. औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांना मराठ्यांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे असं वाटतं, तरीही औरंगजेबाची कबर उखडावी आणि तरीही औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण करावं असं ज्यांना वाटतं त्यांनी स्वतः रस्त्यावर आलं पाहिजे, त्यांनी स्वतः औरंगजेबाची कबर उखडली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून संघर्ष केला पाहिजे असं म्हणणाऱ्यांचा एक मोठा वर्ग आहे. संसदेमध्ये बोलत असताना संजय राऊत असं म्हणाले की औरंगजेबाची कबर ज्यांना उखडायची त्यांनी स्वतः यावं, स्वतःची बायका मुलं घेऊन यावं आणि स्वतः औरंगजेबाची कबर उखडण्यासाठी प्रयत्न करावा. केंद्रात ज्यांची सत्ता आहे, महाराष्ट्र राज्यात ज्यांची सत्ता आहे त्यांनाच औरंगजेबाची कबर उखडावीशी वाटते असा जर प्रकार असेल तर त्याच्या मागचं राजकारण जे आहे ते काहीतरी वेगळं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मराठ्यांचा गौरवशाली इतिहास हा राजकारणाचा विषय करू नका. औरंगजेब हा सदैव तिरस्कृत असणारा राजकारणी होता. औरंगजेबाची तीच प्रतिमा इतिहासाच्या पानापानामध्ये आहे. औरंगजेबाला पराभूत करणारे मराठे आणि मराठ्यांचा इतिहास हा अधिक गौरवशाली आहे. त्या गौरवशाली इतिहासाचं स्मारक आणि त्या गौरवशाली इतिहासाचं सगळ्यात मोठं चिन्ह, सर्वात मोठा पुरावा म्हणजे खुलदाबादची औरंगजेबाची कबर आहे. ती कबर हे औरंगजेबासारख्या दुष्ट प्रवृत्तीच्या आणि इतिहासामध्ये खलनायक म्हणून उभ्या राहिलेल्या व्यक्तीचं स्मारक नाही एवढं या निमित्तानं समजलं तरी पुरेसं आहे. जय भवानी, जय शिवाजी.